भगवान श्रीकृष्णांनी देह सोडला तेव्हा त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांची संपूर्ण शरीर पंचमहाभूतांमध्ये मिसळले होते. परंतु त्यांचे हृदय सामान्य जिवंत माणसासारखे धडधडत होते. श्रीकृष्णांचे हृदय आजपर्यंत सुरक्षित आहे, जे भगवान जगन्नाथांच्या लाकडी मूर्तीत आहे आणि ठोकेही सर्वसामान्य माणसासारखेच आहे. हे फार कमी लोकांना माहिती आहे. महाप्रभूंचे मोठे रहस्य म्हणजेच सोन्याच्या झाडूने केली जाते त्यांची स्वच्छता. महाप्रभू जगन्नाथ म्हणजेच श्रीकृष्ण यांना कलियुगाचे भगवान देखील म्हटले जाते. जगन्नाथ स्वामी त्यांची बहीण सुभद्रा आणि भाऊ बलराम यांच्यासोबत पुरी म्हणजेच ओरिसा येथे राहतात. परंतु रहस्य असे आहे की आजपर्यंत कुणालाही कळू शकलेले नाही. दर बारा वर्षांनी महाप्रभूंची मूर्ती बदलली जाते. अशा वेळी संपूर्ण पुरी शहरात ब्लॅक आउट असतो, म्हणजेच संपूर्ण शहरातील दिवे बंद असतात. दिवे बंद केल्यानंतर मंदिर परिसरात सी आर पी एफ ने वेढलेले असते. यावेळी कोणीही मंदिरात आत जाऊ शकत नाही. मंदिराच्या आत दाट अंधार असतो. पुजाऱ्याच्या डोळ्यावर देखील पट्टी बांधलेली असते. पुजाऱ्याला हातमोजे असतात. तो जुन्या मूर्तीतील ब्रह्मपदार्थ काढून नवी मूर्तीमध्ये घालतात. हा ब्रह्मपदार्थ काय आहे हे आजपर्यंत कुणालाही माहिती नाही. ते आजपर्यंत कुणीही पाहिलेले नाही. हजारो वर्षांपासून हे एक मूर्तीतून दुसऱ्या मूर्तीमध्ये हस्तांतरण होत असते. हा एक अलौकिक पदार्थ आहे. त्याला स्पर्श केल्याने माणसाच्या अंगाच्या चिंध्या उडून जातात असे देखील म्हटले जाते. हा ब्रह्मपदार्थ भगवान श्रीकृष्णांशी संबंधित आहे. पण हे काय आहे हे कुणालाही माहिती नाही. आषाढाचे दोन महिने एकाच वर्षी येतात तेव्हा भगवान जगन्नाथ आणि इतर मूर्ती बदलल्या जातात. ही संधी एकोणावीस वर्षांनंतर आली आहे. परंतु काही वेळा चौदा वर्षांनंतर देखील ही वेळ येते. या प्रसंगावर नवकलेवर म्हणतात. पण आजपर्यंत एकही पुजारी सांगू शकला नाही की महाप्रभू जगन्नाथाच्या मूर्तीत काय आहे. काही पुजारी म्हणतात की जेव्हा आम्ही ते हातात घेतले तेव्हा ते हृदयासारखे उड्या मारत होते. डोळ्यावर पट्टी होती. आम्ही फक्त अनुभव करू शकलो होतो. आजही जगन्नाथ यात्रेच्या निमित्ताने पुरीचा राजा स्वतः सोन्याच्या झाडूने झाडू मारायला येतो.
भगवान जगन्नाथ मंदिराच्या सिंहद्वारातून आतमध्ये पहिले पाऊल टाकतात तेव्हा समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकू येत नाही. तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे मंदिरातून बाहेर पडतात तेव्हा समुद्राच्या लाटांचा आवाज येतो. तुम्ही बहुतेक मंदिराच्या शिखरावर पक्षी बसलेले किंवा उडताना पाहिले असतील. परंतु जगन्नाथ मंदिरावरून एकही पक्षी जात नाही. ध्वज नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकतो. दिवसाच्या कोणत्याही वेळी जगन्नाथ परमेश्वराच्या मंदिराचे मुख्य शिखराची सावली पडत नाही. भगवान जगन्नाथ मंदिराच्या पंचेचाळीस मजल्यावरील ध्वज दररोज बदलला जातो. असे म्हणतात की एक दिवसही ध्वज न बदलल्यास अठरा वर्षापर्यंत मंदिर बंद राहील. त्याचप्रमाणे भगवान जगन्नाथ मंदिराच्या शिखरावर एक सुदर्शन चक्र देखील आहे, जे कोणत्याही दिशेने पाहिले तर तुमच्याकडे तोंड करून आहे असे भासते. भगवान जगन्नाथांच्या मंदिराच्या स्वयंपाकघरात प्रसाद शिजवण्यासाठी सात मातीची भांडी एकमेकांवर ठेवली जातात. जो लाकडाच्या अग्नीने शिजवला जातो. त्यावरील सर्वात वरची ठेवलेली भांड्यातील प्रसाद आधी शिजत असतो. भगवान जगन्नाथ मंदिरात दररोज केला जाणारा प्रसाद भक्तांसाठी कधीच कमी पडत नाही. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे मंदिराचे दरवाजे बंद होताच प्रसादही संपतो आणि अनेक आश्चर्यकारक गोष्टी आहेत. जगन्नाथ मंदिराची उंची सुमारे दोनशे चौदा फूट असल्याचे मानले जाते. अशा स्थितीत पशुपक्ष्यांची सावली निर्माण होते, मात्र मंदिराच्या शिखरावर सावली कायमच गायब राहते. अशा प्रकारे जगन्नाथपुरीच्या मंदिराचे अनेक चमत्कार भाविकांना बघायला मिळत असतात.